नमस्कार मित्रांनो, आपल्या nit evolution या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या mantrakosh या विषयामध्ये आपण माझ्या सर्वशांती कर्मप्रयोग या मागील भागात धनप्राप्तीचे मंत्र व विधी याची माहिती पाहिली. मित्रांनो, आजच्या आपल्या भागात आपण grahbadha, daridrata, पुत्रप्राप्ती, aapatti, rojgar, padpratishta, व्यापार, vikri या गोष्टींशी संबंधित मंत्र व त्यांची विधी याची माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी इतर विषयाची लिंक दिलेली आहे व त्याचप्रमाणे माझ्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये मी टॉपिकनुसार सर्व व्हिडिओ ठेवलेले आहेत, तेथेही तुम्ही सर्व व्हिडिओ पाहू शकता. तेव्हा जर का आपण या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा व माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मग मित्रांनो, थोडाही वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया व स्क्रीनवर येणारे मंत्र व विधी याची माहिती पाहूया. grahbadha दूर करण्याचा मंत्र. ओम शम शाम शिम शिम शुम शुम शेम शैम शौम शौम शम शहा स्वहा सम स्वाहा. विधी. 12 बोटे लांब पळसाच्या वृक्षाची लाकडे घेऊन वरील मंत्राने 1000 वेळा अभिमंत्रित करून ती लाकडे ज्या घरात गाडली जातील त्या घरात राहणारे लोक नेहमी निर्विघ्न म्हणजेच विघ्नांपासून मुक्त राहतील. daridrata nivaran mantra. ओम ह्रीं श्लीं क्लीं मातंगेश्वरी नमः. विधी. तुपाचा दिवा समोर ठेवून 1 लाख जप करणे व दशमांश होम करणे. स्त्रीभावाने पूजा केल्यास देवी प्रसन्न होते. राजलक्ष्मी, महिषी इत्यादी स्त्रिया विविध प्रकारच्या वस्तू देतात. काही लोकांच्या मते देवी अन्नही देते. aapatti nivaran mantra. शेष फरीद का कामरी निसी अस अंधियारी, तीनों को टालिये अनल ओला जलविष. विधी. या मंत्राचा उच्चार करून टाळा वाजवल्याने गारपीट, आग, पाणी, विष इत्यादींचे भय दूर होते. daridrata दूर करण्याचा मंत्र. या कबियो या मनियो या मलियो या वकियो. विधी. ज्या व्यक्तीला गरिबीपासून मुक्ती हवी आहे त्यांना हा प्रयोग करण्यासाठी सकाळी आंघोळ करून स्वच्छ कपडे घालणे व बिस्मिल्ला म्हणणे किंवा वाचणे व नंतर वरील मंत्राचा 1200 वेळा जप करणे. मंत्र संपल्यानंतर दरूद शरीफचा 21 वेळा जप केल्याने गरिबी नष्ट होते.
rojgar मिळवण्याचा मंत्र क्रमांक 1. ओम काली कंकाली भैरव समंदर जिये पियाली, चार वीर भैरव चौरासी, तब तू पूजो पान मिठाई, अज बोलो काली की दुहाई. विधी: शुभ मुहूर्तावर महाकालीच्या प्रतिमेसमोर पूर्वेकडे तोंड करून बसणे व वरील मंत्राचा 1000 वेळा जप करणे. मंत्रसाधनेदरम्यानच रोजगाराशी संबंधित वातावरण निर्माण होऊ लागते. अनेक वेळा साधना संपेपर्यंत कार्य पूर्ण झालेले दिसून आले आहे. धूप, अगरबत्ती अर्पण करणे आणि तेलाचा दिवा लावणे. rojgar मिळवण्याचा मंत्र क्रमांक 2. अल्लाहो लतीफून बेईबादेही परजुको मै यशो वहुवल कवियुल अजीज. विधी: हा कुराणचा श्लोक म्हणजेच आयत 1000 वेळा वाचून ईश्वर किंवा अल्लाला प्रार्थना करणे की आम्हाला rojgar मिळू दे. असे केल्याने काही दिवसांनंतर rojgar धंदा मिळतो. padpratishta वाढवण्याचा मंत्र. ओम श्रीम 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 लक्ष्मी मम ग्रहे धनपुरे चिंता दुरे दुरे स्वाहा. विधी: अमावस्येच्या तिसऱ्या दिवसापासून दररोज 108 मण्यांची एक माळ जप केल्याने साधकाचा मान वाढतो. व्यवसाय वाढवण्याचा मंत्र. ओम नम हनुमंत वीर रको हद धीर, व्यापार बडे तंतर दूर हो, टूणा टूटे टूटे कारण सिद्ध हो, धन आये न आये तो माँ अंजली की दुहाई. विधी: होळी किंवा दिवाळीच्या रात्री या मंत्राचा 10,000 वेळा जप करणे, तेलाचा दिवा लावणे, हनुमानाच्या मूर्तीसमोर नैवेद्य वगैरे ठेवणे. व्यवसायाशी संबंधित अडथळ्यांसाठी याचा वापर केला जातो. vikri vadhavnyacha mantra. ओम भवरवीर तू चेला मेरा, खोल दुकान बिकरा कर मेरा, उठे जो डंडी बिके जो माल, भंवरवीर की सौ नहीं जाए. विधी: रविवारी सकाळी आंघोळ करून एका हातात काळे उडीद घेऊन एक माळा जप करून उडीदाचे दाणे दुकानात विखुरणे. असे केल्याने vikri वाढते. मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पुढे पाहायला मिळणार आहेत, तेव्हा चॅनलशी कनेक्टेड राहा आणि जर का आपण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. येथेच मी व्हिडिओचा शेवट करतो. तर चला मग मित्रांनो, आपण भेटूया एका नवीन व्हिडिओसह आपल्या पुढील भागात.